नागरी पतसंस्था असो, मल्टीस्टेट असो किंवा बँक असो, या कोणत्याही संस्थेमध्ये किंवा बँकेमध्ये कर्ज वाटप करताना ती असुरक्षित कर्ज असतील किंवा सुरक्षित कर्ज असतील, या दोन्ही प्रकारची कर्ज ही वाटप केली जातात. जेवढी सुरक्षित कर्ज वाटप केली जातील तेवढी त्या पतसंस्था असेल किंवा बँक असेल ती एकदम स्ट्रॉंग अशी समजली जाऊ शकते. कारण सुरक्षित कर्ज वाटप करणं हे खरं तर बँका असो किंवा पतसंस्था असो यांचं एम असलं पाहिजे. पण काही वेळेला असुरक्षित कर्ज सुद्धा वाटप केली जातात. मग सुरक्षित कर्ज आणि असुरक्षित कर्ज कितीपर्यंत वाटप केली पाहिजे? असुरक्षित कर्ज ही मॅक्झिमम मल्टीस्टेट असो किंवा नागरी पतसंस्था असो यांना एकूण कर्जाच्या 15% पर्यंत असुरक्षित कर्ज तुम्ही वाटप करू शकता असा एक क्रायटेरिया आहे. जर ही कर्ज NPA मध्ये गेली, नॉन परफॉर्मिंग ॲसेट्समध्ये गेली, तर याची जी प्रोव्हिजन्स आहे किंवा तरतूद आहे आता वाढलेली आहे. म्हणजे 31 मार्च 2024ला जर असुरक्षित कर्ज ही NPA गेली, मग NPA म्हणजे समजा सबस्टँडर्ड ॲसेटमध्ये गेली, ती त्याची प्रोव्हिजन्स असुरक्षित कर्ज आणि सुरक्षित कर्ज याच्यामध्ये काही डिवाइड केलेली नाही. पण ही कर्ज जर D1, D2 आणि D3 मध्ये गेली तर नक्कीच याच्यातल्या प्रोव्हिजन्स वाढलेले आहेत. फॉर एक्झाम्पल जर बघितलं तर 31 मार्च 24ला एकूण सर्व D1, D2 आणि D3 मध्ये जेवढी कर्ज आहे त्याच्या 50% ही तरतूद होती. आता सर्क्युलर्स बदलायला लागलेले आहेत. म्हणजे 31 मार्च 2025ला सर्क्युलर चेंज झालेले आहेत आणि असुरक्षित कर्जाचा तरतुदीचा वाटा वाढलेला आहे. फॉर एक्झाम्पल जर बघितलं 24-25 साठी असुरक्षित कर्ज जी D1, D2 आणि D3 मध्ये असतील त्याच्यासाठी 60%, 70% आणि 80% असा काय झालेला आहे, तरतूद वाढलेली आहे. म्हणजे जवळजवळ D1ला 10%, D2ला 20% आणि D3ला 30% अशा पद्धतीनं असुरक्षित कर्जाची ही तरतूद वाढलेली आहे. याचाच अर्थ असा झालेला आहे की जर असुरक्षित कर्ज तुमची D1, D2, D3 मध्ये असतील तर नक्कीच Provision वाढली आणि याचा परिणाम नक्कीच तुमच्या प्रॉफिटवर व्हायला लागलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण ध्यानपूर्वक ऐकला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.